नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण साहित्यिक आणि त्यांची साहित्यकृती याविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अखंड या नावाने कोणी काव्यरचना केली? बालकवी, महात्मा ज्योतिराव फुले, संत बहिणाबाई, समर्थ रामदास. योग्य उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? गणेश दामोदर सावरकर, भगतसिंग, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर. योग्य उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. पुढीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, भावार्थ रामायण, ज्ञानेश्वरी. योग्य उत्तर आहे भावार्थ रामायण. पुढीलपैकी कोणता ना सी फडके यांचा लघुनिबंध संग्रह आहे? पैस, युगांतर, धूम्रवलये, कुमार. योग्य उत्तर आहे धूम्रवलये. महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक कोण आहेत? चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, चैतन्य प्रभू, गोरक्षनाथ. योग्य उत्तर आहे चक्रधर स्वामी. वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपणनाव काय आहे? बालकवी, केशवसुत, कुमार, कुसुमाग्रज. योग्य उत्तर आहे कुसुमाग्रज. ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? गो नी दांडेकर, रणजित देसाई, वि स खांडेकर, शिवाजी सावंत. योग्य उत्तर आहे वि स खांडेकर. सतीश काळसेकर यांच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे? काळे करडे स्ट्रोक्स, वाचणाऱ्याची रोजनिशी, आलोक, चित्रलिपी. योग्य उत्तर आहे वाचणाऱ्याची रोजनिशी. राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या? गोविंदाग्रज, अनिल, केशवसुत, बालकवी. योग्य उत्तर आहे गोविंदाग्रज. श्रेष्ठ कवी बा भ बोरकर यांना भारत सरकारने कोणत्या सन्मानाने गौरवले आहे? पद्मविभूषण, भारतरत्न, पद्मश्री, खेलरत्न. योग्य उत्तर आहे पद्मश्री. विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? कुसुमाग्रज, सुरेश भट, बा भ बोरकर, बा सी मर्ढेकर. योग्य उत्तर आहे कुसुमाग्रज. कणा ही कविता कोणी लिहिली? केशवसुत, केशव कुमार, गोविंदाग्रज, कुसुमाग्रज. योग्य उत्तर आहे कुसुमाग्रज. केशव कुमार हे कोणाचे टोपणनाव आहे? प्रल्हाद केशव अत्रे, गोपाळ कृष्ण गोखले, गोपाळ गणेश आगरकर, कृष्णाजी केशव दामले. योग्य उत्तर आहे प्रल्हाद केशव अत्रे. किस्से शास्त्रज्ञांचे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डॉक्टर सुनील विभुते, ज व्ही पवार, नितीन रिंढे, निरंजन घाटे. योग्य उत्तर आहे डॉक्टर सुनील विभुते.
अज्ञात झऱ्यावर हा कोणाचा कथासंग्रह आहे? दुर्गा भागवत, अरुणा ढेरे, ना सी फडके, वि स खांडेकर. योग्य उत्तर आहे अरुणा ढेरे. ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा डॅश आहे. कथासंग्रह, निबंध संग्रह, कविता संग्रह, ललित लेख संग्रह. योग्य उत्तर आहे कथासंग्रह. बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्यंकटेश माडगुळकर, प्र के अत्रे, ग दी माडगुळकर, आनंद यादव. योग्य उत्तर आहे व्यंकटेश माडगुळकर. जिप्सी का कविता संग्रह कोणाचा आहे? सुरेश भट, मंगेश पाडगावकर, बा सी मर्ढेकर, इंदिरा संत. योग्य उत्तर आहे मंगेश पाडगावकर. फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, वि वा शिरवाडकर, वि स खांडेकर. योग्य उत्तर आहे अण्णाभाऊ साठे. गझल हा रचनाबंध मराठीत लोकप्रिय करण्यात कोणाचा सिंहाचा वाटा आहे? जी ए कुलकर्णी, सुरेश भट, व पु काळे यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सुरेश भट. भूमी या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? विजया राजाध्यक्ष, दुर्गा भागवत, आसावरी काकडे, आशा बगे. योग्य उत्तर आहे आशा बगे. ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? भगवद्गीता, रघुवंश, वाल्मिकी रामायण, शाकुंतल. योग्य उत्तर आहे भगवद्गीता. पुढीलपैकी लघु निबंध संग्रहामधील वि स खांडेकर यांचा संग्रह कोणता ते ओळखा. मंजधार, कागदी होड्या, गुजगोष्टी, फेरफटका. योग्य उत्तर आहे मंजधार. पुढीलपैकी महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ ओळखा. तीर्थरूप महाराष्ट्र, लीळा चरित्र, ऋतुचक्र, गंगाजळ. योग्य उत्तर आहे लीळा चरित्र. पसायदान पुढीलपैकी कोणत्या संताने लिहिले आहे? संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ. योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. एकच प्याला हे नाटक कोणी लिहिले आहे? अण्णासाहेब किर्लोस्कर, भालजी पेंढारकर, गोविंद ब देवल, राम गणेश गडकरी. योग्य उत्तर आहे राम गणेश गडकरी. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? केशवसुत, ग ल ठोकळ, बालकवी, वि द घाटे. योग्य उत्तर आहे केशवसुत. शेतकऱ्यांचा आसूड ही साहित्यकृती कोणाची आहे? सावित्रीबाई फुले, हरी नरके, ज्योतिराव फुले, ताराबाई शिंदे. योग्य उत्तर आहे ज्योतिराव फुले.
श्यामची आई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? साने गुरुजी, गंगाधर पाटील, पु ल देशपांडे, श्याम मनोहर. योग्य उत्तर आहे साने गुरुजी. खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? भालचंद्र नेमाडे, वि दा करंदीकर, पु ल देशपांडे, कुसुमाग्रज. योग्य उत्तर आहे पु ल देशपांडे. संत तुकारामांनी कोणत्या प्रकारच्या रचना केल्या? ओवी, भारूड, आख्यान काव्य, अभंग. योग्य उत्तर आहे अभंग. ग्रामगीता ही साहित्यकृती कोणाची आहे? भगवान श्रीकृष्ण, लोकमान्य टिळक, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. योग्य उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ज्ञानेश्वरी ग्रंथाचा रचनाकाल कोणता? इसवी सन बाराशे नव्वद, इसवी सन बाराशे ब्याण्णव, इसवी सन बाराशे चौऱ्याण्णव, इसवी सन बाराशे बारा. योग्य उत्तर आहे इसवी सन बाराशे नव्वद. मनाचे श्लोक कोणी रचले? संत एकनाथ, संत रामदास, संत जनाबाई, संत नामदेव. योग्य उत्तर आहे संत रामदास. मराठीतील एकमेव भारुडकार कोणाला म्हटले जाते? रामदास स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, जनार्दन स्वामी. योग्य उत्तर आहे संत एकनाथ. ना सी फडके यांचे खालीलपैकी कोणत्या साहित्य प्रकारात महत्त्वाचे योगदान आहे? नाटक, कादंबरी, कविता, बखर. योग्य उत्तर आहे कादंबरी. अपूर्वाई या प्रवास वर्णनाचे लेखक सांगा. पु ल देशपांडे, गंगाधर गाडगीळ, काकासाहेब कालेलकर, अनंत काणेकर. योग्य उत्तर आहे पु ल देशपांडे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.